सव्वा एक झालेला आहे. सर्वजण कॅट खेळत आहेत.
मी तुमचा कर्ज फेडलाय हा? मी तुमचा कर्ज फेडलाय.
दे मी वाटतो.
आई शपथ कर्ज
आरती आमची. हे आमचा आज गौरीचा सण आहे.
झालं नाही, मला बोलतात झालं नाही, बोललो तुम्हाला घेता येत नसेल.
हे बघा, गौरीचा सण आहे आमचा आज. सोनू वडे तळते, मिनेश लाजतोय, जेवतोय. वहिनी, पदार्थ आपले आता थांबा, मिनेशला जेवू द्या.
नंतर दाखव.
ही रक्ती बनवलेली आहे.
हा पनीर.
दुसरं हे व्हेजवाला आहे, त्याला पनीर आणि राईस आणि हे सुका चिकन. हे बघा, हे सुका चिकन बनवलेले आहे.
तिथं दोन.
आणि हे हे बघा,
सुकला हे झाला नाही.
हा पण सुका, हा बकऱ्याचा मटण, हा बकऱ्याचा सुका बनवलेला आहे. तो चिकन सुका आणि हा बकऱ्याचा सुका.
थांब, याचा पापड काढू दे, नंतर टाकू नको.
आणि हा
आमच्याकडे पद्धत ती कुठलेला.
हा एक जरा असा बिना फोडणीचा केलेला आहे. असं ते कुटून करतात प्रकारे. एकदा हा चिकन असा बनवून बघा, एक एकदम भारी लागतो.
रेसिपी दे त्यांना, असं बनवते. बोल मी रेसिपी देईन नंतर.
हां, रेसिपी मी सांगते नंतर, लिहून देते. ही हा टेस्टी लागतो एकदम. ह्याला फोडणी वगैरे काही दिलेलं नाही आहे.
थांब थांब, टाकू नको.
छान असे आमचे स तीन चिकन मटनचे सहा प्रकार झालेले आहेत.
अगं पापड तरी किती खातोय.
आणि इकडे वडे होत आहेत गरम गरम.
मी बोलते ही व्हिडिओ करते.
मला चांगलं आहे ते.
काही लोक म्हणतात की कोकणामध्ये नैवेद्य करतात चिकनचं मटनचं, तर ते कोणी गैरसमज करून घेऊ नये, चुकीचं आहे. हे फक्त आमच्या घरोघरी बनवतात आणि देवाला गोड नैवेद्य असतो. वडे करणार, गुळाचे वडे करणार, खीर आणि काकडीचे वडे करणार, असं गोड असतो.
ती मगाशी वडी पण मस्त झाली. ती बघ कडक अशी आपली कशी गोड असते नाही. हा ते काय ते बोलतात ते तसं ते.
आणि हे फक्त घरा प्रत्येक घराघरामध्ये खाण्यासाठी असतं. मायरोशनीला जसं आपण करतो काय तिखट वडे, चिकन मटन, तसं हे आमचं मायरोशनीला करतात घरी. आणि देवाला गौराईला गोड नैवेद्य असतो.
म्हणजे सकाळी काय करायला नैवेद्य का शिरा झाला, शेव झाली.
छत्री आहे नाही.
हे दोघं आता जेवत आहेत. अजून बाकी सी एन जी भरायला गेलेले आहेत.
गाडीमध्ये सीएनजी भरून.
हां, गाडीमध्येच सी एन जी भरण्यासाठी गेलेले आहे. या दोघांना जेवण वाढलेलं आहे. आज कोकणामध्ये मस्त मटन चिकनचा जेवण असतो. पुढे आई इकडे जेवत आहे.
तुझा स्वभाव सगळं.
पोरांना पण आता लाज वाटते. अरे बाई, मी कशी तरी बसते इकडे काय.
हा.
आमची पंगत बसलेली आहे.
म्हणजे
ही व्हेज. थांब दादा, जरा थांबा रे, नका बोलू. माई पनीर घे. इकडे व्हेजवाले आहे, इकडे सर्व नॉनव्हेजवाले आहेत.
हो, मामा बघते.
या जोर मारायला.
हो.
अरे वरती तरी बघा. आज महिन्याने श्रावण सोडतायत ना सर्व.
नाकात ना डोका आहे. बाय.
संध्याकाळी आंघोळ करून.
चिकन.